सो मंडळी, अशी काहीशी गुफा आहे. तर माझ्या हाईट मंडळी, दीपेश चॅलेंज दिलं, मी इथून येऊ शकत नाही. मी कसा येतो ते बघा. हे बाबा, खरंच अटकलं, हे अटकलं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की. जसं गणपती बाप्पाचं दर्शन झालं आपलं, लगेच आपल्याला माता वैष्णवी देवीचं दर्शन सुद्धा तुम्ही करून घ्या आपल्या ब्लॉगमध्ये. मला कॅमेऱ्यामध्ये नसेल दिसत, ही बघा अशी काहीशी आग कंटिन्यू पेटलेली आहे, म्हणून तिचं माता ज्वालादेवी असं नाव आहे. तुम्हाला या छोट्याशा काचातून आतमध्ये महादेवाचं दर्शन होईल. असं काहीसं. हर हर महादेव. अशी काहीशी महादेवांची भव्य अशी दिव्य अशी प्रत्येक दर्शन म्हणजे अष्टविनायक असो, आपले शक्तिपीठा असो, साईबाबा असो, एकंदरीत बऱ्यापैकी ऑलमोस्ट सगळ्या देवांचे दर्शन तुम्हाला इकडे की तुला बर्थडे गिफ्ट काय हवा आहे, तर तो काय बोलला, आदेश पाटील पाहिजे.
बोलतो बाला आदेश मामाला हान बोलतो, मला बर्थडे तोच गिफ्ट आहे बोलतो.
हा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
या जॉन्टीने माझा गिफ्ट चोरलेला आहे. काय म्हणजे हे क्या था, काय केला तुम्ही यार? सगळा विश नाही व्यवस्थित करता आला. काय जॉन्टी, तू कशाला काहीतरी करायला गेलं तिथं उठाडे?
नाही, झालं झालं, व्यवस्थित झालं, व्यवस्थित झालं, व्यवस्थित झालं.
हा, काय व्यवस्थित नाही, सगळा वाट लावून. हॅलो मंडळी, good morning, have a fantastic day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, खूप दिवस झाले ब्लॉग तुम्हाला काय आला नाही, मला वाटतं ऑलमोस्ट 15 ते 20 दिवस झाले. आणि म्हटलं आज तुम्हाला ब्लॉग देऊया, because थोडे दिवस बिझी होतो, त्याच्यामुळे ब्लॉग काय आला नाही, पण आता नक्की येईल लवकर. आणि आता वाजले सकाळचे 9 आणि मी चाललो आहे उल्हासनगरला. आणि उल्हासनगरला यासाठी चाललो आहे की बऱ्याच जणांच्या मला DMs आले होती की त्या मंदिरचं तू एक ब्लॉग बनव. म्हणजे बरेचसे 4-5 तरी मेसेज झाले असतील मला या ब्लॉगिंग चालू केल्यापासून. सो आज मी तिकडे जाणार आहे आणि बऱ्याचशा लोकांना तो मंदिर माहिती नाही, हिडन मंदिर असं बोलतात त्याला उल्हासनगरमध्ये. सो आता आपण जाऊया पटापट आणि गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो काय कुठे कसं चाललोय ते. सो भेटूया आपण डायरेक्ट आता उल्हासनगर. सो मंडळी, आम्ही दोघं पोहोचलेलो आहोत. आपल्याबरोबर आहे दीपेश भाऊ. खूप दिवसानंतर दीपेश भाऊ ना तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, जाम बिझी असतो, नुसता पैसा कमवायच्या मागे लागला आहे तो. आणि आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. हा बघा, असा काहीसा एंट्री गेट आहे, शिव विश्व शांती धाम. आणि आतमध्ये गेल्या गेल्याच पहिले तुम्हाला 9 ग्रह बघायला मिळतात. बघा, बुध, शुक्र, गुरु, केतू असे सगळे तुम्हाला ग्रह बघायला मिळतात. शनी, राहू असे सगळे ग्रह बघायला नंतर तुम्हाला मग इकडे त्यांच्या माहिती वगैरे मिळतात, म्हणजे नवग्रहाचे स्तोत्र मिळतात. आणि लगेच इकडे आपल्या शनिदेवाचं आणि बजरंगबलीचं मंदिर आहे, त्यांचंही तुम्ही सुरुवातीला दर्शन घेऊ शकता.
शनिदेव आणि बजरंगबलीचं. तुम्ही एंट्री करायच्या आत तुम्हाला इकडे हारांचं वगैरे दुकान मिळेल. तुम्हाला काय हार, फुल, नारळ, अगरबत्ती घ्यायची असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. आणि आता चला आपण जाऊया पुढे मंदिरात. मंडळी, असा काहीसा एंट्रन्स आहे आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि जसं की प्रत्येक मंदिरात असते गुटखा, आपण हे काय खातच नाही पहिली गोष्ट असो. आणि मंडळी, आतमध्ये आले आले आपल्याला पहिल्यांदा दर्शन होतं ते शिवलिंगाचं. इकडे वैष्णोदेवी आहे, इकडे भोलेनाथ सुद्धा आहेत. आणि असं काहीसं दर्शन झाल्यानंतर पुढे तुम्हाला गेल्यानंतर भेटलं आपले साईबाबा, आपले शिर्डीत वसलेले आहेत असे आपले साईबाबा, त्यांचंही तुम्हाला दर्शन मिळतं. श्रद्धा सबुरी अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मश्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय असा तुमचा मंत्रसुद्धा बघायला मिळतोय. इकडे दत्तगुरूंचं सुद्धा तुम्हाला दर्शन बघायला मिळतं. आणि जसं तुमचं साईबाबाचं दर्शन होतं तसं तुम्हाला इकडे दगडावर मस्तपैकी मूर्त्या कोरलेल्या तेही तुम्ही बघू शकता. गणेश विश्वाची परिक्रमा आहे इकडे, गंगा अवतरण आहे इकडे. तसंच इकडे तुम्हाला शक्तिपीठ बघायला मिळतं, जे शक्तिपीठ आहेत आपली महासरस्वती, महादुर्गा, महाकाली, सर्वांचं तुम्ही दर्शन घेऊ शकता शक्तिपीठांचं सुद्धा. आणि इकडे तुम्हाला लगेच पुढे जाऊन अष्टविनायकाचं दर्शन बघायला मिळेल. हे दीपेश, घेऊन आतमध्ये काय बघतो, जा ना. बघा म्हणजे हा बघा मंडळी, अशी काहीशी गुफा आहे ज्यात मी घुसला घुसरला रे.
एक मिनिट, अंधार आहे, लाईट चालू आहे. आता जा.
खूप छोटी आहे मंडळी गुफा. आणि पहिलेच आपला वरदे विनायकांचं दर्शन घेऊन घ्या तुम्ही. इकडे आपले मयुरेश्वर पण आहेत, हे आपले सिद्धिविनायक. आणि खूप खूपच छोटी गुफा आहे मंडळी. तुम्हाला वाटत असेल कॅमेऱ्यामध्ये मोठी, बट माझ्यासारखी आता दिव्या बघा ना मोबाईल. मंडळी, अशी काहीशी गुफा आहे. तर माझ्या हाईट 6 फूट आहे, त्याच्यामुळे मला जास्त अडकल्यासारखा होतं. माझी कॅशेट पण उतरली. इकडे आहे आपले पालीचे बल्लाळेश्वर, त्यांचंही तुम्ही दर्शन घेऊ शकता. पुढे जाऊन तुम्हाला इकडे आहे चिंतामणीचं दर्शन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि एकदम गुफा आहे मंडळी, तुम्हाला आवाज पण माझा घुमत असेल एकदम. इकडे गिरजित्मक लेण्याद्रीचा पण आहे गणपती, त्याचाही तुम्ही दर्शन घेऊ शकता.
आता इथलं नाही ना तू तुला.
काय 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 इथले दीपेश सांगते इथलं येऊ शकत नाही, ही बात दे सोडून. हा घे मोबाईल घे माझा पुढं तू. म्हणजे दीपेश त्याने दिलं, मी इथून येऊ शकत नाही. मी कसा येतो ते बघा. हे बाबा खरंच अटकलं, हे अटकलं.
इकडे ओझरचं दर्शन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. गणपती बाप्पा मोरया. ये बाबा डबल अटकल, चल पुढे चल. आणि तुम्ही रांजणगावचं महागणपती दर्शन सुद्धा घेऊ शकता. म्हणजे फायनली आमचे अष्टविनायक दर्शन झालं आहे. खूप माझ्या हाईट जास्त आहे म्हणून इथून गेलो, इथून झालो आपण. सो चला, सो मंडळी ती गुफा झाली, आता दुसरी गुफा लागली आपल्याला. अरे बाबा, गणपती बाप्पा मोरया. हे बाबा दिव्या. हा आतमध्ये आलोय मंडळी आणि शिवलिंग बघायला मिळते तुम्हाला इकडे. ओम नमः शिवाय. शिवलिंग बघितल्यानंतर परत गुफा आहे. आणि बाबा अंबरनाथचं सुद्धा मंडळी दर्शन बघायला मिळेल तुम्हाला. जय बाबा अंबरनाथ. इकडे बाबा अंबरनाथांचं दर्शन आहे तुम्हाला. बाबा बर्फानी ज्याला म्हटलं जातं, त्यांचं तुम्ही दर्शन घेऊ शकता बाबा अंबरनाथांचं. असं काहीसं. चला. सो मंडळी, बाबा अंबरनाथांच्या दर्शनानंतर आम्ही पुन्हा एकदा गुफेत कुठल्या तरी आलो आणि इथे 108 शिवलिंग आहेत, तेही तुम्ही बघू शकता. 108 शिवलिंगांचंही तुम्ही दर्शन घेऊ शकता. जसं गणपती बाप्पाचं दर्शन झालं आपलं, लगेच आपल्याला माता वैष्णवी देवीचं दर्शनसुद्धा तुम्ही करून घ्या आपल्या ब्लॉगमध्ये. माता वैष्णोदेवीचं दर्शनसुद्धा करून जा. माझी खूप इच्छा होती जायची. आज तिकडे तर नाही जाता आला वैष्णोदेवीला, पण इकडनं दर्शन घेतो मंडळी. आणि इकडे पुढे आल्यानंतर सगळ्यांना मला वाटतं मन्नत मागलेलं आहे. आणि बाबा भैरवनाथांचं सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. सगळ्यांच्या मन्नती इकडे बांधल्या गेलेल्या आहेत, हे तुम्ही बघू शकता. तसंच इकडं नैना देवीचं पण मंदिर आहे, त्यांचंही तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि तसंच आपले पवनपुत्र हनुमान, जय बजरंगबली, ते सुद्धा इकडे आहेत. आणि लगेच तिकडे त्यांचे प्रभू श्रीरामांचंही दर्शन तुम्ही घेऊ शकता. सोबत लक्ष्मण आणि सीतासुद्धा आहे, सो त्यांचंही दर्शन घेऊ शकता तुम्ही. आणि पुढे जाऊन परत इकडे मन्नती आहेत. इकडे माता ज्वालादेवी. आणि असं म्हणतात की इकडं तुम्हाला आतमध्ये दिसत असेल तर, तुम्हाला दिसत असेल तर आतमध्ये कंटिन्यू तिकडे मंडळी आग पेटलेली आहे. दिसतं का दिप्या तुला? तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये नसेल दिसत, ही बघा अशी काहीशी आग कंटिन्यू पेटलेली आहे, म्हणून तिचं माता ज्वालादेवी असं नाव आहे. इकडे कांगडा देवी आहे, इकडे चिंतपूर्णी देवीसुद्धा आहे.
आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला इकडे माता कालिका देवी सुद्धा बघायला मिळते. दर्शन घेऊ शकता तुम्ही ब्लॉगमध्ये आपल्या. आणि तसंच आपण पुढे गेलो काय रे, आणि तुमचं कालिका माता दर्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा गुफा, नुसतं गुफा गुफा, कुठेतरी अटकायला मिळतो तवर वाटतं गुफा बंद होत. हे बघा, दीपेश तरी माझ्यापेक्षा पतला आहे, तर दीपेशचे असे वांदे होतात. निघलो निघलो निघलो. हे तुम्हाला एक मगाशी दाखवायचं राहून गेलं. तुम्हाला या छोट्याशा काचातून आतमध्ये महादेवाचं दर्शन होईल. असं काहीसं या छोट्याशा काचातून होतं मंडळी. मंडळी, सगळ्या गुफा फिरून झाल्यानंतर मेन जो इकडचा फेमस आहे, ज्याच्यामुळे हा मंदिर जास्त लोकांपर्यंत पोचला, असे महादेवाचं तुम्हाला दर्शन करता येईल. आणि त्याच्या आधी तुम्हाला विष्णू भगवानचं दर्शन करून देतो. विष्णू भगवानचं दर्शन झाल्यानंतर तुम्हाला समोर थेट दीपेश भाऊच्या समोर महादेवांची मस्तपैकी मूर्ती बघायला भेटणार आहे, जी की आहे अशी. हर हर महादेव. अशी काहीशी महादेवांची भव्य अशी दिव्य अशी मूर्ती तुम्हाला बघायला मिळते. आणि संध्याकाळी आलो असतो ना मंडळी, तर वरतून ना इथून पाणी येतं आणि इथे पूर्णपणे पडतं, जसे ते खूप भारी वाटतं दृश्य बघायला. आणि बाजूला असं काही समावलं आणि याचा झाला फोटोशूट चालू, <laughs> ठेवला मोबाईल. आणि खूप सुंदर वाटतं मंडळी इथून बघायला. शंकरांची महादेवांची मूर्ती इथून खूप सुंदर बघायला वाटते. आणि ती खूप ह्यूज आहे मंडळी. तुम्हाला कॅमेरामध्ये खूप छोटी वाटत असेल मे बी, बट खूप फीट आहे ती. काय हा बघ दाखवतो बोलतो मी फोटो काढला. हां, सो मंडळी दर्शन वगैरे घेऊन झाला आणि थोडासा फोटो सेशन आम्ही इथं केला, म्हणून थोडासा घाम वगैरे आला because of ऊन आहे इकडे. आणि खूप मस्त वाटलं मंडळी, एकंदरीत एकदम प्रसन्नता फील झाली. माझ्या मागे तुम्ही बघू शकता शंकरांचं महादेवांचं एक सुंदर असं मूर्ती आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे मंडळी. मी तुम्हाला सांगेल का प्रत्येकाने या इकडे. त्याचं कारण असं आहे कारण तुम्हाला एकच नाही प्रत्येक दर्शन म्हणजे अष्टविनायक असो, आपले शक्तिपीठा असो, साईबाबा असो, एकंदरीत बऱ्यापैकी ऑलमोस्ट सगळ्या देवांचे दर्शन तुम्हाला इकडे घडून जातात. त्याच्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी मस्ट प्लेस सांगेल की इकडे तुम्ही व्हिजिट करा. आणि दीपेश भाऊचा निघायचं का?
हो चला, जॉबला जायचंय.
चला, कुठे जायचंय? काय जॉबला जातो. सो आता मंडळी आम्ही निघतोय. सो आता भेटूया आपण डायरेक्ट घरीच. सो चलो इकडनं आम्ही निघतो आणि पुन्हा एकदा गुफेतनं आम्हाला जायचंच आहे. सो आता भेटूया पुढे. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत. जॉन्टी भाऊचा इन्व्हिटेशन होता, त्याच्या भाच्याची स्पेशल इन्व्हिटेशन होता. काय बोलतो जॉन्टी? त्याची खूप स्पेशल असा इन्व्हिटेशन होता मला की तो बर्थडेला पाहिजे म्हणून अशी त्याची इन्व्हिटेशन होती. सो आता बोल, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
माझा गिफ्ट आहे तो, भले जॉन्टीने आणला असेल तरी पण.
सो मंडळी, त्याचा आपण आता केक कटिंग वगैरे आपण करणार आहोत. आणि इकडे बरंच वायरीजवाला घेतल्या, तेवढ्या वायरीजवाल्या असं घरात मस्त लाईट आलीच ती सोलरवाल्या. सो असा सगळा डेकोरेशन त्याचा. काही डेकोरेशनचा पार्ट नाही वाटतं आहे काय काही. सो असा सगळा आहे त्याचा बड्डे. आता आपण केक कटिंग करून घेऊया. जॉन्टी, जॉन्टी कशाला म्हणजे काय हे बघा म्हणजे असा काय काय म्हणजे हे क्या था, काय केला तुम्ही हे काय केला? Birthday to you. Happy birthday.
Happy birthday.
काय यार, सगळा विश नाही व्यवस्थित करता आला काय जॉन्टी?
झालं झालं, व्यवस्थित झालं, व्यवस्थित झालं, व्यवस्थित झालं, चल.
तू कशाला काहीतरी करायला गेलं तिथं उठाडे हा? काय व्यवस्थित नाही, सगळा वाट लावून टाकली तुम्ही. हा त्याचा केक कधी कट केला काय या असं मंडळी.
झालं, व्यवस्थित झालं, बस झालं.
सो याला म्हणून कुठं नेत नाही मंडळी, हेच कारण आहे. आता काय तसंच कापला त्यांनी केक बिचाऱ्याने.
ए, भारी झालं, भारी झालं ना बाबू.
त्या भाऊजी बी तेवढ्या मेहनतीने तेवढ्या वायरी जोडल्या ना, तुम्ही लावला वाटवला नाही. नशीब या तरी बरोबर लावला तुम्ही, त्याने वाकडा लावला. या जॉन्टीने माझा गिफ्ट चोरलेला आहे. दे आता माझा गिफ्ट. हा
ओपन कर, ओपन कर, ओपन कर.
काय आणले का चांगला?
बघ बघ काय बघ.
नशीब पहिल्यांदा काहीतरी चांगला आणला असेल जॉन्टीने आयुष्यात. मग खुश का आता?
ओपन कर, ओपन कर.
नाही, त्याचे मम्मा डाड्या ते यांना सुद्धा बघून घ्या तुम्ही. आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
अरे बापरे, जोरात thank you होता. <laughs> सो चलो आता भेटूया थोड्या वेळात. सो मंडळी, आताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आणि इथे यायचं कारण असं आहे की जॉन्टीने त्याला काल विचारला, म्हणजे याने जॉन्टीने काल याला विचारला की तुला बर्थडे गिफ्ट काय हवा आहे, तर तो काय बोलला, आदेश पाटील पाहिजे.
बोलतो बाला आदेश मामाला हान बोलतो, मला बर्थडे तोच गिफ्ट आहे बोलतो, बर्थडे गिफ्ट.
हा, सो त्याच्यामुळे मंडळी मी लग्नाला होतो, अर्जंटली इकडे आलो आणि ही मधलीच व्हिडिओ आली, म्हणजे आपला ब्लॉग दुसरा आहे तुम्ही जो बघताय, पण हा मधलीच व्हिडिओ आली. सो असं सगळं आहे. सो पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी का? सो चला मंडळी, आता आपण निघूया पटापट. चलो. सो मंडळी, तुम्ही आजचा ब्लॉग बघितलाच असेल. एकंदरीत तुम्हाला सर्व देवांचे दर्शन झालं असेल, अष्टविनायक, शंकरदेव, महादेवांचं दर्शन झालं असेल, तसेच शक्तिपीठ वगैरे वगैरे भरपूर सारे दर्शन, बजरंगबली, श्रीराम, सगळ्यांचं तुम्हाला दर्शन झालं असेल. आणि तुम्ही याच्या आधी ते आता बड्डेचे बघितले ब्लॉग, जे क्लिप्स, त्या आजच्या नव्हत्या, 2-3 दिवस आधीच्या होत्या. बट त्याची इच्छा होती की मी त्याला ब्लॉगमध्ये घ्यावं आणि त्याने बड्डे गिफ्ट मागितला होता मामाकडनं की आदेश पाटीलच्या बड्डेला यावं. आणि मी काय स्वतःला मोठा आणि ग्रेट काय समजत नाही, मला जे बोलवतात त्यांच्या इथे मी जातो, ते पण विनामूल्य. आणि मला आवडतं म्हणजे सर्वांमध्ये जायला, आणि तुम्हाला जे आवडतं ते मला करायला आवडतं. कारण एक गपना काय मस्त आहे, कारण मी आज जे पण आहे ते तुमच्यामुळे. या दोघांची मस्ती बघा, मला ब्लॉग पण एंड करून देत नाही. सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर काय करा?
सरप्राईज.
सरप्राईज नाही रे, सबस्क्राईब असतं ते. आणि आवडलं असेल तर नक्की तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट सुद्धा करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठे नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि
बाय बाय.
Bye bye.